नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती ज्योती, जय शाहूजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी शाहिरा सीमाताई पाटील आणि माझ्यासोबत आहेत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे. आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल या स्मारकाचे प्रणेते, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आणि बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान आदरणीय आनंदराज यशवंतराव आंबेडकर यांच्या रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीनं आम्हा कलावंतांसाठी या संविधान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता छत्रपती शिवाजी मंदिर, दादर पश्चिम या ठिकाणी. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना यायचंय. आम्ही आपली वाट पाहतोय आणि तुम्हा सर्व भारतीय समतावादी नागरिकांना या भारतीय संविधान दिनाच्या खूप साऱ्या मंगल कामना देऊन दिनांक चोवीस तारखेला सायंकाळी साडेसात वाजता आम्ही छत्रपती शिवाजी मंदिर, दादर या ठिकाणी आपली वाट पाहतोय. रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने आम्ही कलावंत खूप आभारी आहोत की आमचा we the people अर्थातच भारतीय संविधानाची गौरवगाथा हा कार्यक्रम आम्ही त्या दिवशी सादर करणार आहोत. आम्ही तुम्हा सर्वांची वाट पाहतोय. नक्की या दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता छत्रपती शिवाजी मंदिर, दादर पश्चिम या ठिकाणी. धन्यवाद, नक्की या.